विनोदी व्हिडिओ म्हणजे सोशल मीडियावरचे सर्वात जास्त चालणारे व्हिडिओ. हे व्हिडिओ सर्वात जास्त आणि वेगात viral होत असतात. सोशल मीडियावर प्रँकचे व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणावर viral होत असतात. एखादा विषय घेऊन त्यावर तो व्हिडिओ बनवला जातो. व्हिडिओ पाहत असताना आपल्याला वाटतं की हे खरोखरच घडत आहे की काय, पण तो एक प्रँक असतो. म्हणजेच व्हिडिओतून दिशाभूल केली जाते. मात्र हे व्हिडिओ खूप विनोदी असल्यानं युजर्सना ते फार आवडतात. काही प्रँक भीतीदायक असतात. सध्या एक video viral होतोय, ज्यामध्ये सिंह मागे लागला म्हणून पळणाऱ्या लोकांचा चांगलाच पचका झालाय. असं नेमकं काय झालं हे व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा कुत्रा आहे जो काही क्षणासाठी तुम्हाला सिंह असल्याचं भासेल. खरं तर एका झाडामागून कुत्रा पळत येतो. या कुत्र्याला पाहून दोन तरुण कन्फ्यूज होऊन पळून जातात. तर त्यांना पाहून आणखी दोन लोक पळू लागतात. खरं तर त्यांना पहिल्या नजरेत हा कुत्रा नसून लहान सिंह वाटतो. खरं तर या कुत्र्याचा रंग हा सिंहासारखा आहे. शिवाय कुत्र्याला सिंहासारखा मुकुट घातलेला आहे. त्यामुळे सगळ्यांचीच हवा टाईट झाली आणि सगळ्यांनी आहे त्या ठिकाणाहून धूम ठोकलेली आहे. दरम्यान हा व्हिडिओ SS_king746 या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला. या व्हिडिओला आतापर्यंत 1 कोटींहून अधिक लोकांनी पाहिले. या व्हिडिओवर नेटकऱ्यांच्या भन्नाट प्रतिक्रिया येत आहेत. भावा, 1 मिनिट उशीर झाला असता तर तुझं काही खरं नव्हतं, तो मृत्यूच्या दारातून परत आला, असं एका नेटकऱ्यानं म्हटलंय. तर प्रँक करण्यापूर्वी 10 वेळा विचार करा, कधी कधी असे प्रँक करणं अंगलट येऊ शकतं. अशा प्रकारच्या गमतीशीर प्रतिक्रिया देखील या व्हिडिओवरती येत आहेत.